पलूस कडेगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या 82व्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस कुंडल येथे पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे संचालक बाळासाहेब पवार, क्रांती दूध संघाचे अध्यक्ष किरण लाड, सार्वजनिक यात्रा कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब लाड, श्रीकांत लाड, उत्तमराव पवार, सर्जेराव पवार, माजी सभापती राजेंद्र खारगे, माजी जिल्हा परिषद सदस्य कुंडलिक एडके प्रमुख उपस्थित होते. कुंडल येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये डॉक्टर पतंगराव कदम विविध कार्यकारी सोसायटी समोर डॉक्टर पतंगराव कदम यांची 82वी जयंती मान्यवरांच्या हस्ते साजरी करण्यात आली. साहेबांच्या प्रतिमेस गावातील सर्व पक्षांच्या पदाधिकारी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. पलूस कडेगावच्या सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र झटणारे तसेच टेंभू योजना, ताकारी म्हैसाळ योजना पूर्वत्वास आणून हा परिसर सुजलाम सुफलाम करून तरुणांच्या हाताला रोजगार मिळावा यासाठी साखर कारखाने व गोरगरीब विद्यार्थी यांना उच्च दर्जाचे शिक्षण मिळावे यासाठी भारती विद्यापीठ स्थापन करून शिक्षणाची गंगा आणणारे असे थोर व्यक्तिमत्व म्हणजे स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम अशी भावना मान्यवरांनी व्यक्त केली. यावेळी डॉक्टर पतंगराव कदम सोसायटीचे अध्यक्ष अशोक लाड, उपाध्यक्ष सतीश पवार, गुरुकृपा पतसंस्थेचे अध्यक्ष दिलीप दाजी लाड, ग्रामपंचायत सदस्य रेश्मा टेके, शुभांगी माळी, राहुल पवार, माजी उपसरपंच माणिकदादा पवार, राजेंद्र लाड, माजी चेअरमन नंदकुमार लाड, फ्रेंड्स सर्कल पतसंस्थेचे अध्यक्ष सुहास पवार, उद्योजक उद्धव माने, दिलीप एडके, मोहन पवार तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.
आज माननीय आमदार डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांची 82वी जयंती आहे. वास्तविक पाहता या महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजाचा एवढा कर्तबगार नेता वसंतदादा नंतर पहिलाच आहे. आज त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना श्रद्धांजली वाहत असताना या महाराष्ट्रातल्या कष्टकरी बहुजन समाजाच्या कार्यकर्त्यांना जनतेचं हृदय आज पिळवटून गेलेलं आहे. अशा या थोर माझ्या नेत्याला मी कुंडलच्या आम जनतेच्या वतीनं, कार्यकर्त्यांच्या वतीनं आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.